बघा, 800 रुपयाचे 3 वर्षात सरळ व्याजाने एकूण 956 रुपये होतात. जर व्याजाचा दर 3% वाढवला तर होणारी रास किती असा प्रश्न सोडवायचा कसा? या प्रश्नाच्या उत्तरासाठी प्रथमतः मूळच्या व्यवहारातील व्याजदर किती याचा शोध घेणे. इथं 800 रुपयाचे 956 रुपये होतात. म्हणजे हे 956 म्हणजे काय हो सर? तर ही रास लेकरांनो लक्ष द्या. या राशीमधून मुद्दल 800 रुपये आहे. ही मुद्दल जेव्हा आम्ही वजा करू तेव्हा उत्तर मिळते 6, 5 आणि 1. अर्थात हे असणार व्याज, 3 वर्षाचं व्याज, 3 वर्षाचं व्याज बराबर 156 रुपये. आता लक्ष द्या, इथं सरळ व्याज आणि काढण्याचं सूत्र म गुणिला द गुणिला क आणि भागीला 100. 3 वर्षाचं लेकरांनो सरळ व्याज मिळालं 156, मुद्दल आहे 800 रुपये. व्याजाचा दर आम्ही काढत आहोत आणि काळ आहे 3 वर्ष, याला भागीला 100. इथं या 2 शून्यासाठी हे 2 शून्य गायब, म्हणजे 156 आणि इकडं इथंच हा गुणाकार किंवा 8 गुणिला 3 गुणिला दर 156 बराबर 8 3 24 गुणिला काय हो दर. 156 कडे येताना 24 भागीला समोर हा दर आणि हा भाग 6.5 न जातो, म्हणजे हा त्या व्यवहारातील व्याजदर 6.5%. गणित काय म्हणते लक्ष द्या. जर व्याजाचा दर 3% वाढवा, हा मूळचा दर किती? 6.5. आता वाढीव वाढीव दर किती? 3% हे टक्के आहे. म्हणजे उत्तर काय? 9.5 हा व्याजाचा नवीन दर असणार. मग आता या नवीन दरानं 3 वर्षाची होणारी रास. प्रथमतः सरळ व्याज काढा. सूत्र म द क आणि भागीला 100. 800 रुपये मुद्दल आहे. व्याजाचा दर हा नवीन 9.5 गुणिला काळ 3 भागीला 100. शून्याला शून्य गायब, इथं शून्याला शून्य गायब लेकरांनो. 8 गुणिला 9.5 गुणिला 3. लक्ष द्या. आता 8 24 हा गुणाकार गुणिला 9.5 आणि हा गुणाकार येतो 228. वाटल्यास करून पहा. दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात आणि प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते. त्या कारणान्वये ह्या सगळ्या इन्स्टंट ॲक्शन. 228 रुपये हे झालं व्याज. आपल्याला प्रश्नामध्ये लेकरांनो रास विचारली. रास बराबर काय असते तर मुद्दल आणि त्यामध्ये व्याज आपण मिळवत असतो. मुद्दल आहे 800 रुपये आणि व्याज आहे 228. ही सर्व बेरीज 800 आणि 200 1000 आणि त्यामध्ये 28 मिळवा, 1028 हे या प्रश्नाचं लेकरांनो काय तर उत्तर रुपयामध्ये आलेलं. लक्ष द्या. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. व्याजाचा दर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.